भाजप आणि काँग्रेसचे दोन्ही उमेदवार मतदारसंघाचा विकास करू शकणार नाहीत. आपली स्पर्धा कोणाशी नाही. वंचित बहुजन आघाडीची लढत तत्वांशी आहे. विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढणार आणि विजयी होणार, अशी भूमिका वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार राहुल गायकवाड यांनी पत्रकार परिषदेत मांडली. श्रमिक पत्रकार संघात वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार राहुल गायकवाड यांची पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. त्यावेळी ते बोलत होते. गायकवाड म्हणाले, वंचित बहुजन आघाडीच भाजपला पराभूत करू शकते. भाजपला पराभूत करणे हा एकमेव अजेंडा आहे. त्यासाठी सोलापूर लोकसभेच्या रिंगणात मी उतरलो आहे. लोकप्रतिनिधींच्या अनास्थेमुळे जिल्ह्याचा विकास झाला नाही. प्रशासनाची ब्ल्यूप्रिंटची अंमलबजावणी होणे आवश्यक आहे. वंचित बहुजन आघाडी ही विकासाच्या मुद्द्यांवर लढणारी आहे. याच मुद्द्यावर विजयी होणार असल्याचेही राहुल गायकवाड म्हणाले.
वंचित बहुजन आघाडीचा फॉर्म्युला कशा पद्धतीचा असेल?
माझा फोकस ते आव्हान नाही आहे. तुम्ही जे म्हणताय प्रस्थापित पक्षांचा जो आव्हान आहे तो माझ्यासमोर नाही आहे. माझ्यासमोर जो मूळ प्रश्न आहे तो सोलापुरी जनतेचा आहे, गोरगरिबांचा आहे. त्यांच्यासाठी मी आहे इथे. माझा फोकस फक्त जनतेकडे आहे.
नाही, पण तुम्हाला फाईट त्या उमेदवारांशी करायची आहे तर कोणते मुद्दे घेऊन आपण त्यांच्याशी फाईट करणार आहात? कारण त्यांच्या आता असं चालू आहे की माझं चारित्र्य होईल, एक तर म्हणतंय की नाही, आम्ही मोदीजीच माझे उमेदवार आहेत. त्याच्यामध्ये आपण कसं पाहता या सगळ्याकडे? आपण कशी फाईट करणार? कारण प्रत्यक्ष तुम्हाला त्यांच्याशी लढायचं आहे.
माझं मूळ फाईट जी आहे ती तत्वांवर आहे. एखाद्या नेत्यांनी, एखाद्या सामाजिक कार्यकर्त्यांनी, आता नेता म्हटलं तरी तो सामाजिक कार्यकर्ताच असतो, त्या सामाजिक कार्यकर्त्यांनी कशी अंमलबजावणी करावी शासनाची, गव्हर्नन्स ज्याला म्हणतो आपण, ती कशी करावी हे मला पटत नाही आतापर्यंत जे झालेलं आहे ते. त्यामुळे मला ही संधी मिळाली आहे तर त्या गव्हर्नन्सचा पुरेपूर उपयोग मी माझ्या जनतेसाठी करीन. तुम्हाला जर पॉइंटच पाहिजे असतील तर सांगतो. एक इथं 2011-12ची गोष्ट आहे माझ्यामते, इकडं एक गृहस्थ पाण्याने त्यांचा निधन.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.